अंबवडे येथील शेतमजुराचा मृतदेह 3 दिवसांनी आढळला. अंबवडे तालुका खटाव येथील शेतमजूर सुरेश रघुनाथ गायकवाड वय 48 हे शनिवारी अंबवडे गोरेगाव येरळा नदीच्या पुलावरून येत असताना वाहत्या पाण्याचा अंदाज न आल्यानं वाहून गेल्याची दुर्घटना घडली. वाहून गेलेल्या सुरेश गायकवाड यांची शोध मोहीम सुरू होती. मात्र सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास गोरेगाव हद्दीतील येरळा नदी पात्राकडेला डाग नावाच्या शिवारातील झुडपात मृतदेह आढळून आला. शवविच्छेदनानंतर अंबवडे येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात सुरेश गायकवाड यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्याकडून समजलेली माहिती अशी की अंबवडे तालुका खटाव येथील सुरेश रघुनाथ गायकवाड हा शेतमजूर शनिवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अंबवडे गोरेगाव या येरळा नदीच्या पुलावरून येत असताना वाहून गेल्याची माहिती समजली. पोलीस प्रशासनानं ठिकठिकाणी धोकादायक पाणी प्रवाहाच्या ठिकाणी बॅरिगेट्स लावलेले आहेत. याबाबत ध्वनिक्षेपणाद्वारे वाहत्या पाण्यात ये जा करण्याचं धाडसी करू नये असं आवाहन केलं होतं. परंतु सदर शेतमजूर सुरेश गायकवाड हा वाहत्या पाण्याचा अंदाज न आल्यानं वाहून गेल्याचं समजताच सदर व्यक्तीस पोलीस प्रशासन व गावकऱ्यांच्या मदतीनं शोध मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचं सांगितलं. रविवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शोध घेतला असता कुठेही मागमूस न लागल्यानं प्रशासनानं मोहीम थांबवली. परंतु सोमवारी शोध घेतला असता गोरेगाव हद्दीतील डाग शिवारातील येरळा नदीच्या पात्राकडील झुडपात सुरेश गायकवाड यांचा मृतदेह आढळून आला. अंबवडे येथील शेतमजूर सुरेश गायकवाड यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन जागेवरच करण्यात आलं. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सुरेश गायकवाड यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी मनीषा, मुलगा अभिषेक, आई, 2 भाऊ, 3 बहिणी असा परिवार आहे.
हा दिनांक 27/9/2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास गोरेगाव ते अंबवडे या जाणाऱ्या पुलावरून येरळा मध्यम प्रकल्पाचं ओव्हरफ्लो झाल्यामुळे जे काय पूर आला होता आणि अतिवृष्टीमुळे, तर त्या पुराच्या पाण्यामध्ये गोरेगाववरून आंबवडेकडे येणारे अंबवडे येथील रहिवासी इसम सुरेश रघुनाथ गायकवाड वय 47 वर्ष हे पाण्याबरोबर वाहून गेले होते. तर आम्हाला ही घटना घडल्याबरोबरच आमच्या पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल शिवाजी खाडे, गणेश शिरकोळे आणि पोलीस कॉन्स्टेबल कुंडलिक कटरे, त्याचबरोबर बीट अंमलदार महेश काटकर आणि काळभोर मॅडम यांनी सर्वांनी त्या ठिकाणी त्वरित धाव घेतली. NDRF टीमला पाचारण करण्यात आलं आणि तत्पूर्वी देखील आम्ही सर्वत्र प्रशासनातर्फे अलर्ट करत होतो लोकांना की अतिवृष्टी आहे, जीव धोक्यात घालू नये अथवा कोणीही पाण्यामध्ये अविचारीपणे घुसून आपल्या संकट ओढवून घेऊ नये. परंतु ही एक दुर्दैवी घटना घडली. त्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही 72 तास सातत्याने NDRF टीमने महसूल आणि जलसिंचन विभागाशी यांच्याशी समन्वय साधत आमच्या पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल शिवाजी खाडे यांनी ड्रोन द्वारे 5 किलोमीटरचा परिसर किंवा नदीचा प्रवाह सर्च करून बॉडीचा शोध घेतला. आज रोजी मयत इसम नामे सुरेश रघुनाथ
गायकवाड.
सुरेश रघुनाथ गायकवाड यांचा मृतदेह हा कदमवाडी शिवारामध्ये वेड्या बाबळीत म्हणजे नदीच्या किनारी बाबळीमध्ये अडकलेला मिळून आलेला आहे.
सुरेश रघुनाथ गायकवाड.
बॉडीवरती इन्क्वेस्ट पंचनामा करून PM करून अंत्यविधीसाठी नाते कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. पुढील तपास बीट अंमलदार महेश काटकर हे करत आहेत.
अच्छा.
ही अत्यंत दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे. मी आपल्यामार्फत इतरांना एक कळकळीचे आवाहन किंवा विनंती करू इच्छितो की सध्या अतिवृष्टी किंवा अचानक ढगफुटीसारखे प्रकार घडत आहेत, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. आपला अविचारीपणे किंवा कुठलाही आतताईपणा करून किंवा अनावश्यक धाडस करून जीव धोक्यात घालू नये. सर्वांनी काळजी घ्यावी, सतर्क राहावे, दक्ष राहावे, सजग राहावे आणि सुखी राहावे.